रामराम शेतकरी मित्रांनो, मी अग्रिकॉस नागेश राऊत. तर आज आपण ऊसावरती पहिली फवारणी ही कुठली घ्यावी याविषयी आपण थोडी चर्चा करणार आहोत आणि तुम्हाला एक बेस्ट कॉम्बिनेशन मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर आपल्याला कीटकनाशक म्हणून जे खोडकीड, खोडआळी वगैरे प्रथमतः आपल्याला ऊस पिकावर दिसून येते, त्याच्यासाठी आपल्याला आलिका त्याचा उपयोग तिथं आपण करू शकतो. तिथं घेताना आपल्याला ते 15 ml पर्यंत घ्यायचं आहे. आणि तिथं आपल्याला टॉनिक म्हणून बायोस्टाड या कंपनीचं बायोझाईम, जे की बायोस्टिम्युलंट म्हणून येतं, ते ग्रीनरीसाठी किंवा फुटव्यासाठी उत्तेजित करण्यासाठी आपल्याला तिथं घ्यायचं आहे. नंतर आपल्याला तिसरा प्रोडक्ट म्हणजे घेताना आपल्याला तिथं फुटव्यासाठी याच्यासाठी जे की आपल्याला 35 ते 40 दिवसानंतर 1261 या विद्राव्य खताचा तिथं आपल्याला वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला फुटवा निघण्यास तिथं आपल्याला मदत होणार आहे. आणि सोबतच आपल्याला एक बुरशीनाशक तिथं आपल्याला घ्यायचे आहे, तिथं आपण साप या बुरशीनाशकचाही उपयोग करू शकतो. तिथं आपल्याला बुरशीजन्य रोगांवर नियंत्रण मिळणार आहे. अशा प्रकारे आपण तिथं पहिली फवारणी घेऊ शकतो. धन्यवाद.